नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
लोकल बोर्ड शाळेला मिळणार नवी इमारत. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते शाळा इमारत बांधकामाचे भूमिपूजन. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला लोकल बोर्ड मराठी शाळा क्रमांक 1 या ठिकाणी आता नवीन इमारत उभारण्यात येत आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नाने शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून 100% अनुदान नवीन इमारत बांधकामाकरिता मिळाले आहे. 9 कोटी रुपये अनुदानातून एक मजली इमारत उभारण्यात येत असून यामध्ये मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगर येथील तामिळ शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येणार आहे. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी या शाळा इमारत बांधकामाचे भूमिपूजन माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी उपस्थित होते. शहरातील सर्वात जुन्या शाळांपैकी एक शाळा म्हणून लोकल बोर्ड शाळेची ओळख आहे. कौलारू शाळा असल्याने अनेक वर्गात पावसाळ्यात गळती असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी गैरसोय होते. तसेच शाळेचे बांधकामही खूप जुने आहे. परंतु आता एक मजली इमारतीत प्रयोगशाळा, सभागृह व सुटसुटीत वर्ग तसेच अनेक सुविधा यामध्ये उपलब्ध होणार असल्याचे अब्दुलभाई शेख यांनी सांगितले.
अंबरनाथ पश्चिम येथे असलेले लोकल बोर्ड शाळेच्या नावाने ज्याला आपण परिचित आहात, अशी ही मराठी शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगरमध्ये तमिळ शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळाची इमारती फार खास करून ही जी शाळा आहे, तुम्ही बघू शकता, ही जुनी कौलारू शाळा ग्रामपंचायतच्या वेळेची, जुनी नगरपालिकेच्या वेळेची होती. तर यामध्ये लहान पोरांना सुखसुविधा नव्हत्या, बसायला जागा नव्हती. तर हे पुष्कळ दिवसापासून आम्ही शासनाकडे ही मागणी केली असताना आपले स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत मुख्याधिकारी प्रशांत रसाळ साहेब आणि इतर प्रशासनाने शासनाकडे मागणी केली आणि शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदान याच्यातून 100% 9 कोटी रुपयाचं अनुदान या इमारतीला भेटलेलं आहे आणि इथेही शाळा बनवण्यात येत आहे. ही आता शाळा मराठी सेमी इंग्लिश आहे, 1 नंबर शाळा. त्याच्यामध्ये लॅब, दहावी म्हणजे सातवीपर्यंत शाळा आहे. तर सर्व सुखसुविधा जे काही बाकीच्या शाळेमध्ये भेटतात ती सर्व इथं भेटणार आहे, आपल्या मराठी शाळेमध्ये भेटणार आहे. सिक्युरिटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. साधारणतः तिच्या पाठीमागून ही शाळा बनणार आहे इथून आणि सी शेपमध्ये असणार आहे. याप्रमाणे 9 कोटी रुपये अनुदानाची शाळा बनणार आहे. G+1ची शाळा आहे, याच्यामध्ये हॉल पण आहे. आणि आत्ता जे स्वामीनगरमध्ये शाळा क्रमांक 11 चालू आहे, तमिळ शाळा, तिथं वस्तीमध्ये असल्या कारणाने लहान पोरावरती, शिक्षणावरती त्याचा असर होतो. तिथं टीचर लोकांना बसायला सुखसुविधा नाही आहे, त्यामुळे ती शाळा पण तिथून शिफ्ट करून इथं येणार आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.